जग सुद्धा सुंदर दिसतं आपल्याला. ए सीसीवर बसून माझी बोलणं ऐकू नका, कमेंट टाका, खाली उतरा पटापट सर्वांनी. सीसीवर भरू नका, सीसी तुटेल माझं. मला नाही वाटत तुमचं लव्ह मॅरेज झालं असेल. अरे बापरे, लव्ह मॅरेज नाही हो, अरेंज मॅरेज झालंय माझं. लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज झालंय माझं, पण लव्ह मॅरेजपेक्षा कमी नाही माझं अरेंज मॅरेज बरं का. कुठलं काय हो, कोणी लव्ह मॅरेज करतात ना त्यांचं कुठं काही लागावं, तसलं आमचं अरेंज मॅरेज झालंय. नावाला अरेंज मॅरेज आहे पण बघायला लव्ह मॅरेज सारखंच होतं आमचं लाईफ. लग्नाला किती वर्ष झाली? माझ्या लग्नाला 7 वर्ष झालं. कुठं लागतंय हे लव्ह मॅरेज, तसं होतं आमचं अरेंज मॅरेज. नावाला अरेंज मॅरेज पण सगळ्यांना वाटत होतं लव्ह मॅरेज आहे यांचं. बोला, लाईक करा. लाईक करा फटाफट. म्हणजे तुम्ही पण प्रेम केलं म्हणायचं. प्रेम केलं म्हणलं तर तसं काय नाही, कारण माझा मामाचा मुलगा आहे तो. तसं काही नसतं. तसं लव्ह मॅरेज कोणी लव करतात ना, ते प्रेम वगैरे लपडेमध्ये पडतात ना, तसं नाही आमचं. अरेंज मॅरेज ठरलं, साखरपुडा झालं. साखरपुडा झाल्यावर आम्ही एवढं एन्जॉय केलं ना, लव्ह मॅरेजचं कोणी लपडे म्हणजे प्रेम करतात ना लग्नाच्या आधी, तसंच आमचं लाईफ होतं. पण अरेंज मॅरेज होतं, साखरपुडा झालतं, सगळीकडे फिरलो आम्ही. असं म्हणते तुम्हाला म्हणणं वेगळं आहे आणि तुमचं होतंय गैरसमज वेगळाच होतोय तुम्हाला. मुलं बाळ काय आहेत का? हो आहे ना, एक मुलगा एक मुलगी आहे. Hi hi Sonali, good morning. झालं का चहा पाणी नाश्ता? तुम्ही त्याच्यावर प्रेम केलं का त्यांनी तुमच्यावर प्रेम केलं? आम्ही दोघांचं एकमेकावर प्रेम होतं, पण त्यांचं जास्त होतं बरं का, त्यांचं जास्त होतं. मला तेव्हा कळत नव्हते प्रेम म्हणजे काय हे, असं प्रेमाचा अर्थ मला माहीत पण नव्हतं तेव्हा, कळत पण नव्हतं मला.
बोल सोनाली, कमेंट टाक. Good morning, good morning Sonali. माझं प्रेमाचा विषय काढून बसू नका आता, जाऊ दे, विषय बंद करा, दुसरं वेगळं बोला. झालं का सोनाली चहा नाश्ता? मग पशा दादा, मी काय करू? लग्नाला आला तर लग्न करून टाका ना मग मुलगाचं. लग्न करून टाकायचं पटकन. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मुलगी बघायची, लग्न करून टाकायचं लवकरात लवकर. जेवण झालं का? माझं अजून जेवण नाही बरं का सोनाली. तुझं झालं का? माया बापाची लाडाची लेक हरवून गेल्या. जिंदगी है बस एक. Like done, thank you.